मी तुम्हाला सांगतो मोर्डेवाडीचा आज रोड आहे किती दिवसापासून वाले त्या खड्ड्यातून जातात काम का बंद आहे माहितीये संबंधित ती लोक म्हणतात ना मिलय लक्ष देतो मिलय पाहतो त्यांनी पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये घेतले मोर्डेवाडीच्या रस्त्याचे ठेकेदारापुढे प्रश्न असतो अरे पहिले आणि पहिले पैसे दिल्याशिवाय हा पण म्हणती नाही मग ते हा कसे मग ते कामाचं त्या बिचारा आणि ती मुलं कोण घेतात इंजिनियर वगैरे हो एखादा मुलगा पहिले वीस लाख रुपये त्यांना देतो मग ते काम एक्स वाय झेड कार्यकर्त्याच्या नावावर येतं कार्यकर्ता काय ठेकेदार नसतो हो तो परत एखाद्या इंजिनिअरला विकतो वीस लाखाला मग मला म्हणायचं एक कोटीच्या कामात खरे पैसे शिल्लक किती राहतात विकास कामासाठी आणि आजही ती अशी अनेक कामं अपूर्ण आहेत मी तुम्हाला मागाशी सांगितलं नाट्यगृहाचा ठेकेदार पळून गेलाय काम सोडून आता मी बोलल्यानंतर आज उद्या त्याला धरून आणते आणि हे हे करतील पण जर एवढले पैसे वाटायला लागत असेल तर खरंच सांगा ही नगरपंचायत करून चूक झाली मला तरी वाटतं ब चूक झाली मी मान्य करतो कारण याचा पहिली कागद जर सही होती नगरपंचायत करण्याची तर ती माझी होती आणि मी वारंवारसुद्धा म्हणतोय का ही नगरपंचायत करून मी कुठंतरी या ठेकेदारांना किंवा गावकुडाऱ्यांना किंवा या अधिकाऱ्यांना पुरण करून दिले असं मला स्वतःला वाटायला लागलं